राज्यात अंमली पदार्थांच्या तस्करीविरोधात पोलिसांनी कारवाईचा वेग वाढवला आहे. सांगली जिल्ह्यातील मिरज शहरात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केलेली ही कारवाई मोठी आणि धक्कादायक ठरली आहे. दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी मिरज शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही कारवाई केली. पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही विशेष मोहीम राबवण्यात आली. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे मिरजमधील म्हैसाळ रोडवरील उड्डाणपुलाजवळ सापळा रचण्यात आला. मोटारसायकलवरून गांजाची विक्री करण्यासाठी येणाऱ्या दोघांना पोलिसांनी रंगेहात पकडले. सोहेल लालू खान पठाण वय वीस वर्षे, हुसेन बादशाह सय्यद वय सत्तावीस वर्षे, दोघेही राहणार कैकाडी गल्ली मिरज अशी संशयित आरोपींची नावे आहेत. विशेष म्हणजे आरोपी हुसेन सय्यद हा हद्दपार असतानाही जिल्ह्यात बेकायदेशीरपणे प्रवेश करून गांजाची विक्री करत होता. पोलिसांनी पंचांसमक्ष झडती घेतली असता सात किलो एकशे पंच्याहत्तर ग्रॅम तयार गांजा, अंदाजे किंमत दोन लाख पंधरा हजार रुपये, याशिवाय होंडा युनिकॉर्न मोटारसायकल किंमत एक लाख रुपये असा एकूण तीन लाख पंधरा हजार दोनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी N D P S Act एकोणीसशे पंच्याऐंशी अंतर्गत गंभीर कलमांनुसार आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली असून पुढील तपास मिरज शहर पोलीस ठाणे करत आहे. अंमली पदार्थांचा व्यवसाय केवळ कायद्याचा प्रश्न नाही, तर समाजाच्या भविष्यासाठी मोठा धोका आहे. तरुण पिढीला या विळख्यात ओढणाऱ्या अशा तस्करांविरोधात पोलीस प्रशासनाने घेतलेली ही कारवाई कौतुकास्पद आहे. सांगली जिल्ह्यात ड्रग्ज तस्करी विरोधातील कारवाई पुढेही अशीच कडक राहणार असल्याचे संकेत पोलिसांनी दिले आहेत. या प्रकरणाबाबत तुमचं मत काय? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Irwin Times, सत्य बातमी, निर्भीड विश्लेषण.